प्रभाग क्रमांक बारा ड चे अपक्ष उमेदवार स्वप्नील अशोक परदेशी यांनी आज ओंकारेश्वर मंदिर येथे श्रीफळ वाढून आपल्या प्रचाराचा धराकेबाज शुभारंभ केला यावेळी उपस्थित असलेल्या प्रचंड जनसमुदायाने ओंकारेश्वर मंदिराचा परिसर घोषणांनी गजबुजून गेला स्वप्नील परदेशी यांना नारळ हे चिन्ह मिळाले आहे आणि आज प्रचाराची सुरुवातही देवाच्या चरणी नारळ फोडून झाली दोन हजार सव्वीस जळगाव महानगरपालिकाची सार्वत्रिक निवडणूक आता जाहीर झाली आहे नुकतीच कालच मला योगायोगाने नारळ हा चिन्ह मिळालेला आहे जसं आपण घरात घरोघरात किंवा मंदिरात पूजा करतो पूजेसाठी कळस त्याच्यावरचं नारळ जे पवित्र असतं त्या पवित्र वारसा घेऊन प्रभाग क्रमांक बारामध्ये विकास कामांचा वारसा चालवण्यासाठी आज मी या मैदानात उतरलेलो आहे काय असे वाटते आपल्याला नक्कीच देवाच्या आशीर्वादाने प्रभाग क्रमांक बाराचे मायबाप जनतेच्या आशीर्वादाने मी नक्कीच विजयी होईल हा एक आहे भाऊ मागच्या कामा मागच्या वेळेस आपण सामाजिक कार्याच्या माध्यमातून अनेक विकासकामं आपल्या प्रभागात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे विविध विकासकामं या ठिकाणी केलेली आहे काय सांगा नाही एक, एक खंत वाटते की लोकप्रतिनिधी जे आहेत ते आजपर्यंत म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये कुठेतरी कमी पडलेले असेल ती खंत मला पूर्ण करून घ्यायची होती लोकांची मला सामाजिक कार्यक्रम सामाजिक वारसा माझ्या वडिलांपासून मिळालेला आहे मागील म्हणजे पाच टर्म ते नगरसेवक राहिलेले आहे आई राहिलेली आहे नगरसेविका माझ्या वडील उपनगराध्यक्ष होते नगरपालिकेचे तर सामाजिक कार्यक्रम कार्य करणे हे आमच्या कुटुंबातील वारसा प्रभागातील जनतेला नेमकं काय आवाहन करणार एकच आवाहन करेल की पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला जळगाव शहराचे मतदान आहे त्या दिवशी अनुक्रमांक सहा आणि निशानी नारळ माझं नाव आहे स्वप्नील अशोक परदेशी मला आपण सर्वांनी नक्कीच आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो